फक्त शेतीचा नादच खुळा हो, असा खुळा नाद आपला. अरे बघणेवाल्याचं मनामध्ये असं कल्पना करायला पाहिजे. फक्त शेती करा वागवा शेती. उगं कोणाच्या मागं लागून कोणाच्या ह्याच्या घरात जाऊन बसू नका, कोणाच्या घरी जाऊन बसून चहा पिल्या की तुम्ही पासलं झाल्या. हां, अरे शेती काम करायचं म्हणल्यावर शेतीचंच काम करा. शेती करत करत इकडे करा. आम्ही बी करतो. हे बघा, हे बघा कणिस बघा की तुम्ही. हां, हे पण बघून घ्या, आहे का कणीस? अहो तुम्ही किती सांगाव काय सांगाव, आपल्या या लोकांना काय कळतच नाही बाबा आपलं. हां, हे बघा आता ढग पडला इथं. आणि हे बघा सोयाबीनसुद्धा काढायचं आहे का, सोयाबीनसुद्धा काढलं नाही. कारण का आपली फक्त शेती कमी आहे इथं, पण आपल्या शेतीसाठी फक्त बायोचेच आपण फक्त वापर करता. लोकांना सांगून सांगून तर कटाळून गेला जीव आपला, काय सांगाव काय नाही. हे बघा, हे बघा एका धाटाला 10-12 10-12 बुडं लागलेत. हे बघा, बघा एका धाटाला पुरं कणीस आहे बघा. हां, फक्त कारण नाद करा, फक्त शेतीचा नाद करा, कोणता बी करा पण शेतीचा करा. आम्ही बी करतो, शेती बी करता, आम्ही कीर्तनात राहता, कीर्तनामध्ये चाली म्हणता, आमच्यासोबत राहता, भजनात राहता, भंडाऱ्यात राहता, आंबलीत राहता. आम्ही कोणत्याच राहतो नाही असं विचारा, सर्वात राहता. पण पहिलं शेती, पहिलं पहिलं शेती, नाद खुळा शेतीचा, नंतर कामाचा. बस एवढंच माझं म्हणणं आहे की प्रत्येकानं आपण शेतीसाठी करावं, कष्ट घ्यावं आणि आपल्या आपल्या शेतीसाठी. म्हणून माझं एक म्हणणं आहे, फक्त करा शेती वागवा, तुम्हाला देव कधीच पडत नाही. याच्यासाठी माझं एक विनंती आहे, अरे शेती करा, शेती पिकवा आणि शेती हे करा. म्हणत पहिलं म्हणत गेलेत बापू, शेती ज्यांना करतील त्याने आपल्याला चांगलं करतील म्हणून म्हणत गेलेत आपले, सांगत गेले तर ऐकणार तर कोणी ऐकायला काय गरज आहे? ऐकू नका, ऐका नका ऐका, हिंडत बसा टपोऱ्या लाईनमध्ये, काय देणं का नाही कोणाचं. 100 बाऱ्या सांगून सांगून कटाळून गेलो मी. हां, करा बापू करा, शेती करा. माझी विनंती आहे, शेतामध्ये आपल्या आपल्या बायोचे बी औषध मारा. औषध जर मारल्या तर माझ्यापाशी आज कापूस आहे, आपल्यामध्ये हरभरा आहे, करडी आहे, टाळक्या आहे, आपल्यापाशी गहू आहे, सारं थोडं थोडं आहे, पण आपल्या आपल्या चांगलं आहे. आता तुम्हाला जर सांगलं तर हे खरं वाटणार, तुम्ही 10-10 एकर शेत वाजून काय करणार आहो, करतच नाही. त्यासाठी तुम्ही एक काम करा, टोटल बायोचे वापर करा, तुमची शेती बघा, तुमची भरपूर उद्देश होते तुमच्या शेतीमध्ये. माझं एक विनंती आहे, सर्वजणांनी करावं आणि हे राहावं, हे माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.